नमस्कार मित्रांनो, अठराव्या अठराव्या फेरीचा आपण निकाल तुम्हाला सांगणार होतो, पण अठराव्या फेरीचा निकाल सांगण्यापूर्वी एक सांगतो की अठरावी फेरी ही डबल मोजण्यात आली, त्याच्यामुळं तिचा निकाल सांगण्यात थोडा उशीर झाला. अठरावी फेरी ही डबल मोजण्यात आली आहे, त्याच्यामुळं अठराव्या फेरीचा निकाल सांगताना थोडासा तुम्हाला उशीर होत आहे. तर कर्जत जामखेडचं एक राजकीय चित्र बघता अठरावी फेरी ही दोन्ही नेत्यांनी डबल मोजायला लावली. अठराव्या फेरीची मतमोजणी ही परत झाल्यामुळे हिचा निकाल देण्यामध्ये थोडासा उशीर होत आहे. तर कर्जत जामखेडची या क्षणाची सर्वात मोठी बातमी, कर्जत जामखेडची या क्षणात या क्षणाची सर्वात मोठी बातमी अशी आहे की अठराव्या फेरीनंतर ramshinde साहेब हे आठशे एकोणपन्नास मतांनी आघाडीवरती आहेत. कर्जत जामखेडच्या या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे की अठराव्या फेरीनंतर ramshinde साहेब हे आठशे एकोणपन्नास मतांनी आघाडीवरती आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत कर्जत जामखेडचं चित्र जर आता आपण पाहिलं तर अठरा फेऱ्या ह्या पूर्ण झालेल्या आहेत आणि अठरा फेऱ्यानंतर ramshinde साहेब यांनी आठशे एकोणपन्नास मताची आघाडी घेतलेली आहे. एकंदरीत कर्जत जामखेडमध्ये राजकीय चित्र आपल्याला बदलताना दिसत आहे. कर्जत जामखेडमध्ये राजकीय चित्र आपल्याला बदलताना दिसत आहे. मिनिटा मिनिटाची खबर तुम्हाला Sarv Samanyacha Aawaz या यूट्यूब चॅनल आणि त्याची सर्व टीम देण्याचा प्रयत्न करत आहे. karjatjamkhed vidhansabha दोन हजार चोवीस चा निकाल Sarv Samanyacha Aawaz या यूट्यूब चॅनलवरून तुम्हाला मिनिटा मिनिटाचा देण्यात येत आहे. जर ह्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या सर्व ग्रुपमध्ये पाठवा, मित्रांना पाठवा, कारण आमची टीम खूप मेहनतीने माहिती गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. दोन हजार अठरा अठराव्या फेरीचा निकाल आत्ताच आपल्या हाती आला आहे. कर्जत जामखेडमधून महत्वाची आणि सर्वात मोठी बातमी आहे. कर्जत जामखेडमधून या क्षणाची सर्वात मोठी बातमी, आठशे एकोणपन्नास मतांनी ramshinde साहेब यांनी आघाडी घेतलेली आहे. कर्जत जामखेडमधून या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अठरावी फेरी मोजल्यानंतर ramshinde साहेब यांनी आठशे एकोणपन्नास मतांनी आघाडी घेतलेली आहे. अठरा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. कर्जत जामखेडमध्ये सव्वीस फेऱ्या होणार आहेत. सव्वीस फेऱ्यांपैकी अठरा फेऱ्या ह्या मोजून झालेल्या आहेत आणि अठरा फेऱ्यामध्ये ramshinde साहेब यांनी आठशे एकोणपन्नास मताची आघाडी घेतलेली आहे. कुठेतरी sharadpawar यांचे नातू रोहितदादा पवार हे आता पिछाड्यावरती जाताना आपल्याला दिसत आहेत. चौदा फेऱ्यामध्ये रोहितदादा पवार हे आघाडीवरती होते, परंतु त्यानंतर भाजपचे दिग्गज नेते ramshinde साहेब हे आठशे एकोणपन्नास मतांनी आघाडी घेतलेली आहे. आम्ही मध्येच लाईव्ह बंद करत नाहीत. अठरावी फेरी जी होती ती एकदा मोजल्यानंतर परत तिची फेरमोजणी करण्यात आली आहे, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात थोडा उशीर झालेला आहे, त्याबद्दल दिलगिरी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु अठराव्या फेरीचा निकाल आत्ताच आपल्या हाती आलेला आहे. अठराव्या फेरीनंतर Ram Shinde साहेब आठशे एकोणपन्नास मतांनी आघाडीवरती आपल्याला जाताना दिसत आहे. चौदा फेरीपर्यंत रोहितदादा पवार हे आपल्याला आघाडीवरती दिसत होते, परंतु चौदाव्या फेरीनंतर रोहित पवार यांना पिछाडीवरती टाकत भाजपचे दिग्गज नेते राम शिंदे साहेब हे आठशे एकोणपन्नास मतांनी आघाडीवरती आलेले आहेत. अठराव्या फेरीचा निकाल गावाने तुम्हाला लवकरच सांगण्यात येईल, परंतु कर्जत जामखेडची या क्षणाची सर्वात मोठी बातमी की अठरा फेऱ्या मोजून पूर्ण झालेल्या आहेत आणि अठरा फेऱ्यामध्ये राम शिंदे साहेब हे आठशे एकोणपन्नास मतांनी आघाडीवरती आहेत. कर्जत जामखेडमध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहायला दिसत आहे. कर्जत जामखेडमध्ये कोणत्या क्षणाला काय होईल ते आपण सांगू शकत नाही, परंतु राजकीय चित्र हे आपल्याला बदलताना दिसत आहेत. कर्जत जामखेडमध्ये अठराव्या फेरीचा निकाल असा आहे की दोनशे एकोणचाळीस जातेगावमध्ये एकूण मतदान झालं पाचशे चौदा, त्यापैकी राम शिंदे साहेब यांना मतदान मिळालं दोनशे बत्तीस, रोहित पवार यांना मिळालं आहे दोनशे त्रेपन्न, दोनशे चाळीस बांधखडकमध्ये एकूण मतदान झालं सहाशे त्र्याण्णव, त्यापैकी राम शिंदे साहेब यांना मतदान मिळालं आहे तीनशे ऐंशी, तर रोहितदादा पवार यांना मिळालं आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. दोनशे एक्केचाळीस पांढरेवाडी, पांढरेवाडीमधून एकूण मतदान झालं आहे सहाशे चोपन्न, त्यापैकी राम शिंदे साहेब यांना मिळालं आहे पाचशे चार मतदान, तर रोहितदादा पवार यांना मिळालं आहे एकशे छत्तीस मतदान. दोनशे बेचाळीस बावळगव्हाण, बावळगव्हाणमध्ये एकूण मतदान झाले.